वळूयात पुढच्या बातमीकडे. सोन्याच्या दरामध्ये मोठी वाढ झालेली आहे. गेल्या 7 दिवसांमध्ये 7 हजारांची वाढ झाली आहे. सोन्याचे दर 90 हजारांवरती जाण्याची शक्यता आता वर्तवली जाते. सोन्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा मोठी वाढ झालेली आहे. गेल्या आठवड्याभरात सोन्याच्या दरामध्ये 7 हजारांनी वाढ झालेली आहे आणि यामुळे आता प्रति 10 ग्रॅम सोन्याचे दर 85 हजारांवरती पोहोचलेत. तर आगामी काळामध्ये सोन्याचे दर हे 90 हजारांवरती जाण्याची शक्यता आहे. यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला मोठी झळ बसतीये आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी. पाहूया.
आज जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव हे GST सह 87,000 इतके झाले असून सोनं हे सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर गेलेले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प झाल्यानंतर यामध्ये जे काही ध्येय धोरणं आहे त्या ध्येय धोरणांमध्ये बदल करण्यात आल्यानंतर जळगावच्या बाजारावरही त्याचा थेट परिणाम झालेला आहे. जळगावच्या बाजारात गेल्या 8 दिवसाचा विचार केला तर 6 ते 7 हजारांनी सोनं या ठिकाणी वाढलेलं आहे. आपण बघू शकतात की जळगावच्या बाजारात ऐन लग्न सीझनच्या काळामध्ये सोन्याचे भाव वाढल्यामुळे सोनं हे सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर या ठिकाणी गेलं आहे. आगामी काळात देखील सोन्याचे भाव हे 90,000 पर्यंत जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. दिवसेंदिवस सोन्यामध्ये या ठिकाणी भाववाढ होत असली मात्र भविष्याच्या दृष्टीने गुंतवणूक म्हणून सोन्याकडे ग्राहकांचा या ठिकाणी कल वळलेला आहे. मात्र ग्राहकांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की सोन्याचे भाव कुठेतरी कमी व्हावे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना हे सोनं खरेदी करता येऊ शकतं, अशा अपेक्षा ग्राहकांनी या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.